राज्यातील शिंदे सरकारमधील तीन तिघाडीमुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडलाय. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर सोबत आलेल्या आमदारांना अजूनही मंत्रिपदाची आशा आहे. यामध्ये बच्चू कडू होते, पण त्यांनी आता आशा सोडून दिली आहे. तर दुसरीकडे भरत गोगावले हे वारंवार माध्यमांशी संवाद साधताना कोर्ट रेडी असल्याचं बोलत आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळ विस्ताराबाबत विचारले असता लवकरच होईल असे सांगतात, पण सरकारचं नियोजन मात्र काही होत नाहीये ना मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय. अशातच मंत्रिमंडळ विस्तार का रखडला यावर शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट करत मंत्रिमंडळ विस्तार न होण्याचं खापर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर फोडलंय. पण मंत्रिमंडळाचा आणि जयंत पाटलांचा काय संबंध असा सवाल आता सर्वांना सतवत आहे. तर जाणून घेऊयात नेमकं हे प्रकरण काय. राज्यात शिवसेनेत पहिला बंड झाला. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत महाराष्ट्रात भाजपसोबत सरकार स्थापन केले. त्यावेळी पहिला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाला. शिवसेना आणि भाजपच्या या महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवारांनी समावेश केला. त्यानंतर या सरकारचा दुसरा मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण दोन्ही मंत्रिमंडळ विस्तारात इच्छुकांना संधी मात्र मिळाली नाही. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार असा प्रश्न वारंवार शिवसेनेच्या इच्छुक आमदारांना विचारला जात होता आणि तेही लवकरच होईल असे सांगत होते. पण आता शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी जयंत पाटलांमुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडल्याचं सांगितलं.
तुम्हाला आज माहितीस्तव सांगतो, ही एक बातमीच आहे. हा जो विस्तार रखडला होता ना मंत्रिमंडळाचा, जो वारंवार तुम्ही प्रश्न विचारतायत ना, ते जयंत पाटील येणार होते म्हणून विस्तार थांबला होता आणि ते आज निष्ठेच्या गप्पा करतायत. त्यांनी आता ह्या सगळ्या गोष्टीला आता तरी थांबावं, नसता अनेक गोष्टी जेव्हा बाहेर येतील त्या टायमाला त्यांना सुद्धा आपण कुठे होतो आणि आपलं काय झालं कळेल. जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव पुण्यात दिला होता की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता. काही आता त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आज विरोधात बोलून कधीतरी आपली साईड सेव्ह करायचा प्रयत्न करतात, पण ते येतील, त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही. अहो, त्या बैठकीला सुप्रिया सुळे नव्हती का? सगळंच होते ना. हे सर्व असताना घडलेला हा प्रकार आहे. परंतु आता अजितदादाच्या डोक्यावर कसं खापर फोडायचं हा प्रयत्न यांचा आहे. म्हणून चिंता करू नका, महाराष्ट्राला याची सर्वांना जाणीव आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव आहे आणि भविष्यामध्ये काय होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल.
तर आमदार संजय शिरसाट यांच्या या गौप्यस्फोटानंतर जयंत पाटील यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.